रामकृष्ण हरी. आम्ही संत एकनाथ महाराजांची गवळण गाण्याचा प्रयत्न करणार आहोत. गवळण गाणार आहे आरोही बिराजदार. माझ्याकडे भजन शिकायला लहान मुलं आणि मोठी माणसं येतात, तर त्यांच्या भजनाची प्रगती किती झाली ही त्यांना बघता यावी म्हणून आम्ही काही भजनं रेकॉर्ड करून ठेवत असतो आणि हा आमच्या चॅनलचा उद्देश सुद्धा आहे. आम्ही हा चॅनल भजन शिकणाऱ्यासाठी निर्माण केलेला आहे. रेकॉर्डिंग केल्यानंतर परत ते भजन ऐकलं तर त्याच्यात किती चुका झाल्या किंवा अजून काय दुरुस्ती करायची हे कळतं आणि तोच उद्देश घेऊन आम्ही भजन रेकॉर्ड करीत आहोत. ही गवळण गाणार आहे आरोही बिराजदार आणि साथ संगत अशी आहे. तबल्यावर अर्जुन लंघे आणि टाळवादन कोरस करणार आहे रितेश जवंजाळ, इकडे यशवंत फटिंग, माझ्या डावीकडे चैतन्य सोन्ने, ते शेजारी आहे खुशी शिमरे, तिच्या पलीकडून आहे नियती उगले आणि शेवटी बसलेला आहे प्रतीक इंगोले. भजन गाण्याचा प्रयत्न करीत आहे गवळण आरोही बिराजदार. पटी निवडलेली आहे पांढरी सात.
राधिकेचा नवरा नवरा, राधिकेचा नवरा नवरा, नवरा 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 नवरा, खेळे भोवरा ग बाई खेळे भोवरा, खेळे भोवरा ग बाई खेळे भोवरा, खेळे भोवरा ग बाई खेळे भोवरा.
राधिकेचा नवरा नवरा, राधिकेचा नवरा नवरा, नवरा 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 नवरा, खेळे भोवरा ग बाई खेळे भोवरा, खेळे भोवरा ग बाई खेळे भोवरा, खेळे भोवरा ग बाई खेळे भोवरा.
राधिकेचा नवरा नवरा, राधिकेचा नवरा नवरा, नवरा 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 नवरा, खेळे भोवरा ग बाई खेळे भोवरा, खेळे भोवरा ग बाई खेळे भोवरा, खेळे भोवरा ग बाई खेळे भोवरा.
राधिकेचा नवरा नवरा, राधिकेचा नवरा नवरा, नवरा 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 नवरा, खेळे भवरा ग बाई खेळे भवरा, खेळे भवरा ग बाई खेळे भवरा, खेळे भवरा ग बाई खेळे भवरा.
माझ्या भोवराची अरी, माझ्या भोवराची अरी,
माझ्या भोवऱ्याची अरी, माझ्या भोवऱ्याची अरी,
माझ्या भोवराची अरी, सप्त पाताळे त्यावरी, सप्त पाताळे त्यावरी, फिरे गरगरा फिरे गरगरा फिरे गरगरा, फिरे गरगरा फिरे गरगरा फिरे गरगरा, राधिकेचा नवरा, राधिकेचा नवरा, खेळे भोवरा ग बाई खेळे भोवरा, खेळे भोवरा ग बाई खेळे भोवरा, खेळे भोवरा ग बाई खेळे भोवरा.
राधिकेचा नवरा नवरा, राधिकेचा नवरा नवरा, नवरा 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 नवरा, खेळे भवरा ग बाई खेळे भवरा, खेळे भवरा ग बाई खेळे भवरा, खेळे भवरा ग बाई खेळे भवरा.
भोरा बनला निर्गुणी, भोरा बनला निर्गुणी,
भोरा बनला निर्गुणी, भोरा बनला निर्गुणी,
भोरा बनला निर्गुणी, त्यावर चंद्र सूर्य दोन्ही, त्यावर चंद्र सूर्य दोन्ही, जाळी शंकर गौरा, जारी शंकर गौरा, जारी शंकर गौरा, राधिकेचा नवरा, राधिकेचा नवरा, खेळे भोवरा ग बाई खेळे भोवरा, खेळे भोवरा ग बाई खेळे भोवरा, खेळे भोवरा ग बाई खेळे भोवरा.
राधिकेचा नवरा नवरा, राधिकेचा नवरा नवरा, नवरा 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 नवरा, खेळे भवरा ग बाई खेळे भवरा, खेळे भवरा ग बाई खेळे भवरा, खेळे भवरा ग बाई खेळे भवरा.
एका जनार्दनी खेळिया, एका जनार्दनी खेळिया,
एका जनार्दनी खेळिया, एका जनार्दनी खेळिया,
एका जनार्दनी खेळिया, भोवरा खेळून पाहे छलिया, भोवरा खेळून पाहे छलिया, नाव घेतो हरिहरा, नाव घेतो हरिहरा, नाव घेतो हरिहरा, राधिकेचा नवरा, राधिकेचा नवरा, खेळे भोवरा ग बाई खेळे भोवरा, खेळे भोवरा ग बाई खेळे भोवरा, खेळे भोवरा ग बाई खेळे भोवरा.
राधिकेचा नवरा नवरा, राधिकेचा नवरा नवरा,
नवरा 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 नवरा, खेळे भवरा ग बाई खेळे भवरा, खेळे भोवरा ग बाई खेळे भवरा, खेळे भवरा ग बाई खेळे भवरा, खेळे भवरा, खेळे भवरा.